हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज ना पनीरची भाजी करते. पहिले मी ग्रेव्हीचं दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे 4 मोठे कांदे घेतलेत. आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढे घ्यायचे. ते लसूण, आलं, 2 मिरच्या, 2 मोठे टोमॅटो आणि थोडेसे काजू घेतलेत आपल्या घरच्याच साहित्यामध्ये. आता मी कढई ठेवलेली आहे. ह्या मोबाईल हातातच धरलेला आहे म्हणून थोडं प्रॉब्लेम होणार आहे. तेल तापलं की आपल्याला पहिला कांदा टाकायचा आहे. अति पण करपवायचा नाही, थोडंसं त्याला चांगला कांदा थोडासा थोडासा ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. कांद्याबरोबरच आपल्याला आलं घेतले. मोठ्या मोठ्या लसणी, माझ्याकडे मोठे आहेत लसणी, लसूण आणि आपले काजू. थोडं चांगलं हे परत अगदी थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा आपला थोडा भाजला झालेला आहे. मी आता 2 मिरच्या टाकते. तुम्हाला हव्या तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. आणि 2 टोमॅटो, मोठे टोमॅटो घेतले ना मी. त्याला आता चांगला टोमॅटोला चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याचा थोडा आंबटपणा कमी होतो. कांदा आपल्याला जास्त का ब्राऊन करायचा नाही, ग्रेव्ही आपली काळपट होते जास्त, म्हणून त्याला जास्त हे नाही करायचं. थोडंसं मी मीठ टाकते, थोडंसं. चांगलं आपल्याला हे करून घ्यायचं. टोमॅटो चांगला शिजला पाहिजे, चांगला त्याचा आंबटपणा त्याला गेला पाहिजे. थोडंसं 2 मिनटं मी झाकण ठेवते. 1 मिनिटानंतर आपला बघा टोमॅटो छान नरम झालेला आहे. एवढा झाला तरी चालेल. थोडं झाकून ठेवलं ना की तो लवकर नरम होतो.
थोडंसं मी झाकण ठेवते, म्हणजे एकदम पटकन मऊ होतो. गॅस मी फुलच ठेवला आहे. टोमॅटो आपला नरम झालेला आहे. मस्त ग्रेव्ही आपली तयार आहे. ग्रेव्ही म्हणजे कांदा वगैरे भाजून तयार आहे. तर ह्याला मी पूर्ण थंड करते आणि त्यात कोथिंबीर टाकते. पूर्ण थंड करून मिक्सरला लावून घेते. कोथिंबीर मी देठासकट टाकलेली आहे, याच्यातच हलवून घेतलेली आहे. चला आता मी पूर्ण थंड करून मिक्सरला लावून घेते. हॅलो, हे बघा आता मी ही ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. मिक्सरला थंडला ग्रेव्ही बनवली. इथे मी पॅन ठेवला आहे, गॅस चालू करते. पनीर कापून घेतले. आपल्याला फ्राय करायचं असेल करा, नाही करायचं असेल याच्यात कोमट पाणी घालून ठेवलात तरी पण तो असा मऊ राहतो. असं आमच्याकडे फ्राय करत नाही. पण मी हा धुवून घेतलेला आहे. थोडंसं बघते, नाही तर करून घेते. म्हणजे लोकांना असं वाटतं चिवट झाला, कडक झाला, म्हणून मी कधी कधी नाही फ्राय करत. असं मी कापून घेतलेलं आहे. जसे आपल्याला पाहिजे असे तुकडे आपण कापून घ्यायचे. असे लहान मोठे झालेच आहेत, काय हरकत नाही. ते हे ठेवते. तेल तापत ठेवलं आहे आणि आपल्या तेलात मी थोडं बटर टाकलं आहे. तेलात टाकायचा म्हणजे चिटकत नाही तो. बटर असेल तर टाका, नसेल तरी चालतो. थोडंसं जिरं, आणि तेजपत्त्याचे दोन पान. आपल्याला ही ग्रेव्ही होत आहे. मस्त आपल्याला मी गॅस कमी करणार आहे. काजू असल्यामुळे ना हे आपल्याला ग्रेव्ही लागते खाली, म्हणून स्लो गॅसवर आपल्याला ही ग्रेव्ही फ्राय करायची. हे बघा, ही ग्रेव्ही अशी चांगली आता तेलात तेल सुटेपर्यंत भाजून झालेली आहे.
मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे आणि त्याच्यात काही मसाले टाकते. थोडीशी हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मस्त असा कलर येतो. हा किचन किंग मसाला, एक मोठा चमचा किचन किंग मसाला. कसुरी मेथी चांगली हातावर चोळून घेतलेली आहे. मस्त आपल्याला मिक्स करून घ्या. मी थोडंसं पाणी घालते. आपले मसाले हे मसाल्याचंच पाणी आहे, जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालूया. मसाले जास्त पण घालायचे नाही, कारण की मी 2 लवंगी मिरच्या घातल्या. मी तेजपत्त्याचं पाणी काढलं, आता हे पण मी काढून टाकते. ह्याचं आता काम झालेलं आहे, याचं फोडणीपर्यंतच काम असतं. हे बघा, मी दोन्ही पानं काढून टाकली, चमच्यामध्ये ढवळत आहेत. आणि मी थोडंसं ना माझा अगदी तिखटपणाला ना घरगुती मसाला टाकणार आहे, जास्त पण नाही, थोडासा टाकते बस. आपल्याला एवढेच मसाले टाकायचे आहेत. किचन किंग नसेल तर तुम्ही गरम मसाला टाकला तरी चालेल. मी तर पावभाजी मसाला वापरतच नाही, किचन किंगच वापरते. आपल्या ग्रेव्ही जळू नये म्हणून थोडं थोडं पाणी त्याच्यात घालायचं. थोडं याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्त असं फ्राय करायचं आहे. अगदी थोडंसं 2 मिनटं असं. तर मी पाणी घालते जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. हे मसाल्याचंच पाणी आहे माझ्या, त्या भांड्याला पण लागलेलं आणि ह्या बाऊलला पण लागलेलं आणि ह्या भांड्याला पण लागलेला. मला काही जास्त घट्ट पण नको आहे आणि पातळ पण नको आहे. जशी आपल्याला पाहिजे तशी आपण ग्रेव्ही ठेवू शकतो. अजून थोडं मी पाणी टाकणार आहे. मी थंड पाणीच घातले, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कोमट पाणी घालू शकता.
तर मी थोडं याच्यावर झाकण ठेवते. तर मसाल्यांचं काम झालं, आपल्याला आता उचलून ठेवूया. जर चांगली ग्रेव्हीला अशी तेल सुटेपर्यंत उकळी आली पाहिजे. मीठ टाकायचं आहे. थोडी उकळी आली की आपण पनीर सोडायचं. पनीर सोडल्यानंतर अगदी 3-4 मिनिटातच बंद करायचं. हे बघा असं थोडंसं तिला उकळी आली, मस्त असं तेल सुटलंय. आता मी ह्याच्यामध्ये पनीर टाकते. मी पनीर फ्राय केलेला नाही, अशी टाकते, ज्याला जसं पाहिजे तसं टाकतात. असं मस्त असा पनीर टाकते. पनीर टाकल्यावर आपल्याला हे बघा काय काय मोठे तुकडे झाले, छोटे झाले. हे ना मी असे 4-5 तुकडे ठेवणार आहे. रियांशीला आमच्या खूप आवडतात फ्राय केलेले. ते ती क्लासमधून आल्यानंतर मी फ्राय करणार आहे. असे जरासे ठेवणार आहे ते मुलांना कसं आवडतं ना. आणि असे मस्तपैकी असे तर ह्याला एक उकळी यायला द्यायची चांगली. असं एक कल आला की गॅस बंद करायचा. पनीर जास्त शिजवायचा नाही, तो असा चिबी बनत जातो, त्याला काही शिजायला काही वेळ लागत नाही. चला त्याला आता चांगली उकळी आली. मी सगळं काय केलं पण मीठच टाकलं नाही, विसरले. आता मी वरून मीठ टाकते. असं मीठ, असं मिठाचं असं होतं, मीठ नाही तर काय उपयोग आहे. हात धुवून येते. असं आपल्याला असं मस्तपैकी अशी पनीर भाजी तयार आहे. म्हणजे मी अशी एकदम घट्ट पण केली नाही आणि एकदम पातळ पण केली नाही. तर माझी भाजी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला बाय बाय.